लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत एकही हप्ता आला नाही. लगेच हे काम करून घ्या, झटपट पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. लाडकी बहीण योजना अंतर्गत दर महिना पात्र महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. दिवाळीच्या मुहूर्तावर सरकारकडून आयोजित समाविष्ट असलेल्या महिलांना चौथा आणि पाचवा हप्ता देण्यात आला. आता लाडक्या बहिणी सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. अशा महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजना राबवली आहे. माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आली होती. एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत मिळते. महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर मीडिया रिपोर्टनुसार पंधरा डिसेंबरनंतर सहावा हप्ता मिळेल असे बोलले जात होते. कारण नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनात यासंबंधित निर्णय होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेचा अर्ज तुम्ही अंगणवाडीतही आता भरू शकता, परंतु आता अर्ज ब भरणे बंद झालेले आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे न आल्यास काय करावे? लाडकी बहिणीचे स्वतःचे नाव लाभार्थ्याच्या लिस्टमध्ये आहे की नाही हे पाहावे. नाव लिस्टमध्ये नसल्यास स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावे. आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे तपासून घ्यावे. ऑनलाईन बँकिंगच्या मदतीने खात्यात पैसे आले का हे चेक करावे. जर यानंतरही तुम्हाला पैसे आलेच नसतील तर शेवटी एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून तक्रार आपण करू शकता. एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन नंबरवर कॉल केल्यावर लाडकी बहीण योजनेचा अर्ज करूनही पैसे का आले नाही याची चौकशी करा. मिळालेल्या माहितीनुसार पुढे अपडेट व्हा. जानेवारी संपेपर्यंत जर लाडक्या बहिणीच्या बँकेत हप्ता जमा झाला मात्र तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले नसतील तर या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून आपली तक्रार आपण नोंदवू शकता.